Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंजलीला चक्कर आलेली असते आणि अंजली ही सारखी ईश्वरी ईश्वरी असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये मामा जे आहेत ते या आकाशला बोलतात की अरे जावई बापूंना कॉल कर आणि अंजलीची तब्येत बिघडली असं सांग. तेव्हा इकडे हा अर्णव जो आहे तो इकडे आपल्या बहिणीजवळ असतो. मामा जे आहे ते अंजलीला पाणी देत असतात आणि हा आकाश जो आहे तो इकडे या आपल्या राकेशला कॉल करतो. तेवढ्यामध्ये राकेश मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो आणि आकाशचा कॉल आला आहे हे बघतो आणि ईश्वरीच्या बाबांना बोलतो की मी तिकडे जातो आणि ड्रेस चेंज करून येतो. तर ईश्वरीचे बाबा बोलतात की अहो तिकडे कशासाठी जात आहे, इथेच साईडला चेंज करा ना. तेवढ्यामध्ये इकडे या राकेशच्या हातात मोबाईल ईश्वरीच्या बाबांना दिसतो. ईश्वरीचे बाबा जे आहे ते या राकेशला बोलतात की अहो महत्त्वाचा कॉल असेल तर घ्या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्यामध्ये हा राकेश बोलतो की नाही नाही, आज माझ्यासाठी महत्त्वाचा फक्त माझा साखरपुडाच आहे, त्यामुळे मी कुणाचा कॉल घेणार नाही असं पण इकडे हा राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांना सांगतो. दुसरीकडे आजी जे आहे ते आकाशला सांगतात की जावई बापूंना कॉल लागला का? तेवढ्यामध्ये इकडे हा आकाश जो आहे तो बोलतो की ते कॉलच उचलत नाही आहे. तेवढ्यामध्ये मामा जे आहे ते आता आजीला बोलतात की तुम्ही काळजी करू नका, नक्कीच येतील डॉक्टर आणि डॉक्टर थोड्याच वेळात येणार आहे असं पण इकडे मामा जे आहे ते आजीला सांगत असतात. आपली ही अंजली जी आहे ती सारखी ईश्वरी ईश्वरी असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये अंजलीच्या तोंडातून सारखं जेव्हा ईश्वरी ईश्वरी असं नाव निघत असतं तेव्हा आजी जे आहेत आजी ह्या आपल्या अर्णवला बोलतात की एक काम कर, ईश्वरीला कॉल कर आणि तिला इथे बोलावून घे. आता हा अर्णव जो आहे तो ईश्वरीला कॉल करत असतो. दुसरीकडे आता आपली ईश्वरी साडी चेंज करून तिथे आलेली असते. नम्रता तिला घेऊन येते. ईश्वरी साडी चेंज करून आलेली बघताच आत्या आणि इकडे ईश्वरीचे बाबा ईश्वरीकडेच एकटक बघत राहतात, कारण ईश्वरी खूप सुंदर दिसत असते. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो ईश्वरीकडे बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की वा वा, एकच नंबर दिसती माझी इंदोरी जिलेबी. तेवढ्यामध्ये इकडे आपली ईश्वरीची आई जी आहे ती सुद्धा ईश्वरीला अगदी सुंदर दिसते बरं का ईश्वरी तू असं म्हणत असते. परंतु ईश्वरीने जिथे साडी चेंज केलेली असते तिथेच तिचा मोबाईल विसरलेला असतो. अर्णव जो आहे अर्णव आता या ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करत असतो, परंतु आता ईश्वरी तो फोन उचलायला तयार नसते. इकडे सुप्रिया बोलते की खरोखर राकेशजीने साडी किती सुंदर घेतली ना आपल्या ईश्वरीला, किती सुंदर साडी दिसते. तेवढ्यामध्ये राकेश आता ईश्वरीकडे बघतो आणि थोडीशी स्माईल देतो. त्यावेळेस आता सुप्रिया बोलते की ईशू बस पटकन, टाईम होतोय. आता ईश्वरी पटकन राकेशच्या जवळ जाऊन बसते. इकडे आपली नम्रता जी आहे नम्रतासुद्धा ईश्वरीकडे बघत राहते.
आणि आता ही ईश्वरी जी आहे ती राकेशच्या समोर बसते आणि राकेश ईश्वरीच्या समोर बसतो. गुरुजी समोरच असतात. म्हणजे आता गुरुजी बोलतात की चला विधींना सुरुवात करूयात. आता ही ईश्वरी जी आहे ती आता आपल्या राकेशकडे बघते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या मोबाईलवरती कॉल करत असतो, परंतु ईश्वरीचा मोबाईल रूममध्येच असतो. तेवढ्यामध्ये मामा जे आहे ते बोलतात की उचलते की नाही ईश्वरी कॉल? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की तिची आज एंगेजमेंट आहे, त्यामुळे मोबाईल बाजूला असेल बहुतेक, असं पण इकडे हे मामा जे आहे ते अर्णवला सांगतात. दुसरीकडे आकाश जो आहे तो आपल्या डॅडला बोलतो की डॅड आता काय करायचं? तेवढ्यामध्ये आपली अंजली जी आहे ती सारखी ईश्वरी ईश्वरी असं म्हणत असते. आजी तिला बोलतात की आपण नक्कीच ईश्वरीला बोलूयात अंजली, तू टेन्शन घेऊ नको. तेवढ्यामध्ये आजी ह्या आपल्या अर्णवला बोलतात की चिंटू तू एक काम कर, तू डायरेक्टली ईश्वरीच्या घरी जा आणि तिला इकडे घेऊन ये. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की हो, माझ्या मनातलं बोलले आजी एकदा. अर्णव तू एक काम कर, तू ईश्वरीच्या घरी जा आणि तिला घेऊन ये, असं पण इकडे मामा जे आहेत ते अर्णवला बोलतात. दुसरीकडे ह्या राकेशजीच्या मोबाईलवरती पूर्ण अर्णवचा कॉल येतो, परंतु राकेश काही कॉल उचलायला तयार नसतो. त्यावेळेस इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो की यांचे कशासाठी मला सारखे सारखे फोन चाललेत, असं पण हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की साखरपुडा तर झाला ना तुमचा, तर मग आता माझा आणि ह्या मुलीचा होऊ द्या ना, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे ईश्वरी या राकेशला बोलते की कसला विचार सुरू आहे? तर राकेश आता ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की नाही, अननोन नंबर आहे, जाऊ दे, एवढा काही महत्त्वाचा नाही आहे. तर आत्या खूप खुश होऊन आपल्या या राकेशकडे बघतात. ईश्वरीसुद्धा राकेशकडे बघत राहते. अर्णव जो आहे तो आता गाडीमध्ये बसतो आणि इकडे या ईश्वरीच्या घराकडे निघलेला असतो. जेव्हा आता अर्णव गाडी चालवत असतो तेव्हा त्याला ईश्वरीबरोबर घालवलेले सर्व क्षण आठवत असतात. आणि आता ह्या अर्णवला सुद्धा सर्व काही क्षण आठवतात आणि आपण ईश्वरीबरोबर जे काही क्षण घालवलेले असतात ते सर्व आपल्या ह्या अर्णवला आठवत असतात. अर्णव ह्या ईश्वरीच्या घराच्या जवळ आलेला असतो. गुरुजी जे आहेत ते आपल्या ह्या राकेश आणि ईश्वरीला बोलतात की चला चला एकमेकांच्या हातामध्ये अंगठ्या घाला. आत्या लगेच बोलतात की हो, पटकन घालून घ्या, आता आपली ईश्वरी जी आहे ती राकेशजीची बायको होणार असं आत्या म्हणत असतात. परंतु ईश्वरी थोडीशी नाराजच असते. नम्रता तिच्याकडे बघत राहते आणि राकेशची नजर काही ईश्वरीवरून हटायला तयार नसते. तर ईश्वरीचे बाबा बोलतात की राकेशजी आणि ईश्वरी चला बरं तुम्ही एकमेकांना अंगठ्या घालून घ्या. तर आता ईश्वरी जी आहे ती बाबांकडे बघते. समोर एक ताट असतं, त्या ताटामध्ये अगदी छान डेकोरेशनमध्ये दोन जे काही बॉक्स असतात त्यामध्ये त्या अंगठ्या ठेवलेल्या असतात. आता ईश्वरी ती अंगठी घेणार तेवढ्यामध्ये पुन्हा या राकेशच्या मोबाईलवरती कॉल येत असतो आणि सर्वजणांचं लक्ष त्या कॉलकडे जातं, कारण मोबाईलवर रिंग वाजत असते. ईश्वरीसुद्धा राकेशकडे बघत राहते. अर्णव तर आता खूप वेगाने या ईश्वरीच्या घरासमोर आलेला असतो. त्यावेळेस आता इकडे अर्णवला आपण लावण्याच्या हातात अंगठी घातलेली सुद्धा क्षण आठवत असतात आणि खरोखर लावण्य ही आपल्या योग्यतेची नाहीच आहे हे सुद्धा अर्णवला गाडी चालवत असताना आठवतं.
दुसरीकडे राकेशजी आता आपला मोबाईल हातामध्ये घेतो तर त्यावर फोन सुरूच असतात. तेवढ्यामध्ये इकडे या आपल्या ईश्वरीचे बाबा जे असतात ते राकेशजींना बोलतात की तुम्ही एक काम करा, तुम्हाला कुणाचा कॉल येतो एकदा बघा, नंतरच्या कार्यक्रमात नको व्यत्यय. तेवढ्यामध्ये आता इकडे आकाशचा हा फोन असतो. आकाश लगेच पुन्हा पुन्हा सारखं या राकेशला कॉल करत असतो. तर आता राकेश तो कॉल उचलतो. इकडे आकाश बोलतो की जिजू, अहो ताईची तब्येत अचानक बिघडली आहे. आता राकेशला तर इतकं काही टेन्शन येतं आणि त्याला काय करावं ते मात्र सुचत नसतं. राकेश आता लगेच बोलतो की डॉक्टरांना का नाही कळवलं मग? आता राकेशजीच्या तोंडातून जेव्हा डॉक्टरांचं नाव निघतं तेव्हा सर्वजण राकेशकडेच बघतात. तेवढ्यामध्ये आकाश सांगतो की अंजली ताईसारखी ईश्वरीचं नाव घेते, ईश्वरी ईश्वरी. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच बोलतो की काय? तेव्हा ही आपली ईश्वरी जी आहे ती सर्व हळूहळू या राकेशच्या मोबाईलमधून जे काही बोलणं आहे ते बाहेर येत असतं आणि ते ऐकत असते आणि आपल्या बाबांकडे बघत असते. नंतर इकडे आकाश जो आहे तो राकेशजींना बोलतो की तुम्ही जिजू लवकरात लवकर घरी या. आता राकेश लगेच उठतो आणि बोलतो की मला लवकरात लवकर निघायला हवं. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा बोलतात की नेमकं काय झालं आम्हाला सांगा ना. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की मास्तरांना अटॅक आलाय, त्यामुळे आम्हाला तिकडं जावंच लागेल. असं पण इकडे हा राकेश सर्व काही खोटं या ईश्वरीच्या बाबांना सांगत असतो. तर ईश्वरीचे बाबा बोलतात की आता काय करायचं? तर राकेश बोलतो की नाही नाही, माझं मन आता राहणार नाही आहे, मला तिकडे जावंच लागणार आहे. तेवढ्यात आत्या बोलतात की, आत्या लगेच बोलतात की अहो राकेशजी अंगठी घालून तर जा ना. तर तेवढ्यामध्ये आता राकेश हा बोलतो की तो अर्णव जर इथे आला तर माझी वाट लागेल वाट. असं पण इकडे हा राकेश आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. आत्या बोलतात की अहो हा मुहूर्त टळायला नको, पटकन अंगठी घालून घ्यात आणि मग जा तुम्ही. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की ठीक आहे, मी आता पटकन अंगठी घालून घेतो. असं म्हणत तो लगेच पाटावरती बसतो. इकडे ईश्वरी पण खाली बसते. नम्रता त्या राकेशकडेच बघत राहते. आता ही ईश्वरी पटकन त्या बॉक्समधून ती अंगठी घेते, राकेशही त्या बॉक्समधून अंगठी घेतो. हे अगदी एकमेकांकडे बघत राहतात. बाकीचे सुद्धा सर्वजण या राकेश आणि ईश्वरीकडे बघत राहतात. राकेश जो आहे तो ईश्वरीचा हात जो आहे तो आपल्या हातामध्ये मागत असतो. ईश्वरी आपला हात जो आहे तो राकेशच्या हातात देते आणि राकेश जो आहे तो ईश्वरीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिच्या बोटामध्ये ती अंगठी घालून देतो. तेव्हा आता सर्वजण थोडेसे टेन्शनमध्येच आलेले असतात. तर ईश्वरी आता राकेशकडेच बघत राहते. मित्रांनो, तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता आपल्या गाडीचा जो काही हॉर्न आहे तो थोडासा मारतो आणि हॉर्न वाजवल्यानंतर या राकेशच्या हातातील जी अंगठी आहे ती समोर जाऊन पडते आणि राकेश आणि ईश्वरी घराच्या बाहेर बघू लागतात. खरोखर ही अर्णवचीच गाडी तिथे असते. आता तर इकडे राकेशला खूप टेन्शन येतं, कारण अर्णव समोर आलेला राकेशला दिसतो.
आता हा राकेश अर्णवकडेच बघत राहतो आणि अर्णव आता राकेशकडेच बघत राहतो, कारण चक्क आपल्या अंजलीताईचा नवरा जिजू हा जर ह्या ईश्वरीची साखरपुडा करायला निघाला, ह्या सर्व गोष्ट बघून ह्या आपल्या अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते आणि राकेशला आता काय करावं ते मात्र सुचत नसतं. ईश्वरी पण अर्णवकडे बघत राहते. इकडे ईश्वरीचे आई बाबा, आत्या, नम्रता सर्वजण या राकेशकडे बघत राहतात आणि इकडे ह्या आपल्या अर्णवकडे सुद्धा. राकेश आपल्या मनाशी बोलतो की आज माझं काहीच खरं नाही आहे. आणि आता ह्या अर्णवच्या मोबाईलवरती कॉल येतो. अर्णव लगेच तिथेच गाडी समोरच उभा राहतो आणि फोनवर बोलत असतो. तो असतो आकाशचा कॉल. आता आवाज काही येत नसतो. आता हा अर्णव जो आहे तो सारखा हॅलो हॅलो म्हणत असतो, कारण रेंजचा तिथे थोडासा प्रॉब्लेम असतो आणि राकेशचं लक्ष पूर्णपणे अर्णवकडे असतं. ह्या अर्णवला कुणाचा तरी कॉल आला हे आता या आपल्या राकेशच्या लक्षात येतं. त्यामध्ये राकेश जो आहे तो ईश्वरीच्या बाबांना बोलतो की काका, हे जमत नाही मला सर्व, मला इथून निघावंच लागेल. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो राकेशजी, मी समजू शकते, तुम्ही निघा इथून. आता राकेशला असं ईश्वरी जेव्हा बोलते तर हा राकेश लगेच पटकन इकडे बाहेर येतो आणि राकेश बाहेर येताच ईश्वरी जी आहे ती आपल्या आईच्या मिठीमध्ये पडते. आता राकेश आणि ईश्वरीचे बाबा दोघे बाहेर येतात तर अर्णव हा फोनवर साईडला बोलत असतो. त्यावेळेस इकडे अर्णव आणि आकाश इकडे सारखे हॅलो हॅलोच म्हणत असतात, त्यांचा काही आवाज एकमेकांना जात नसतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीचे बाबा जे आहे ते पटकन या अर्णवकडे बघत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा जे आहे ते राकेशला बोलतात की मी येऊ का तुमच्याबरोबर? तेव्हा राकेश बोलतो की नाही नाही, तुम्ही नका येऊ, मी जातो. आणि राकेश लगेच मित्रांनो तिथून पळून जातो. इकडे अर्णव हा आकाशजीशीच फोनवर बोलत असतो. इकडे अर्णव जो आहे तो इकडे पळतच घरामध्ये येतो, परंतु मित्रांनो राकेश तोपर्यंत तिथून निघून गेलेला असतो. इकडे अंजली घरात असते, आजी तिच्या जवळ बसलेली असते. आकाश जो आहे तो बोलतो की थोड्याच वेळात येईल ईश्वरी, दादा पोहोचलाय तिथे. त्यावेळेस इकडे आता हा अर्णव घरामध्ये येतो. ही ईश्वरी आणि सुप्रिया एकमेकींच्या जवळ असतात. आता ही आपली ईश्वरी जी आहे ती या आपल्या अर्णवला बघते आणि अर्णवला बोलते की सर तुम्ही इथे? तेव्हा अर्णव बोलतो की ताईची तब्येत अचानक बिघडली, ईश्वरी तू चल माझ्याबरोबर. तर सुप्रिया बोलते की नेमकं काय झालं, सर्व ठीक आहे ना? तेवढ्यामध्ये इकडे अर्णव बोलतो की नाही, ताई बेशुद्ध झालेली आहे आणि ती सारखं ईश्वरीचं नाव घेते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की ताई प्रेग्नंट आहे ना? तर अर्णव हो असं बोलतो, परंतु ती सारखी सारखी ईश्वरीचंच नाव घेते, त्यामुळे ईश्वरीला मी घ्यायला आलो आहे, तुम्ही प्लीज माझ्याबरोबर पाठवा तिला, असं अर्णव या सुप्रियाला बोलत असतो. आत्या तर तोंडाला हात लावतात, नम्रताही ईश्वरीकडे बघते. सुप्रिया बोलते की आपल्याला ताईची तब्येत खूप महत्त्वाची आहे. तेव्हा ईश्वरी आता या अर्णवकडे बघते आणि सुप्रिया ही ईश्वरीला बोलते की जा तू अर्णव सोबत आणि एकदा तू अंजली ताईला भेटली की त्याबरोबर शुद्धीवर येतील, असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते आणि ईश्वरी पटकन लगेच या अर्णवबरोबर जायला इकडे गाडीच्या जवळ येते. तर आत्याला तर खूप राग येतो, आत्या खूप वाकडा तिकडा चेहरा करून बघत असते.
त्यानंतर नम्रता जी आहे ती आपल्या आईजवळ जाऊन उभी राहते. दुसरीकडे आकाश जो आहे तो आपल्या अंजलीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि बोलतो की येईल थोड्याच वेळात, दादा आणि ईश्वरी तेथून निघले आहे असं आकाश या अंजलीला सांगत असतो. दुसरीकडे अर्णव या ईश्वरीचा हात धरून तिला इकडे या अंजलीच्या रूममध्ये घेऊन येतो आणि या अंजलीला ताई मी ईश्वरीला घेऊन आले असं म्हणतो. इकडे अर्णवने जेव्हा ईश्वरीचा हात धरलेला असतो हे आजी बघते. आजी लगेच बोलते की आला वाटतं तिचा हात धरून. आजी थोडी वाकड्या नजरेने ईश्वरीकडे बघते. आता ईश्वरी पटकन आपल्या अंजली ताईजवळ जाते आणि अर्णव बोलतो की बघ मिस इंदोर आले आहेत, परंतु अंजली काही डोळा उघडायला तयार नसते. आता आपली ही ईश्वरी पटकन या अंजलीच्या जवळ बसते आणि अंजली ताई मी आले असं म्हणत तिच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. तर आता इकडे अंजली पुन्हा डोळे उघडून या ईश्वरीकडे बघत राहते. मामा, आकाश, अर्णव, आजी सगळेजण समोर बसलेले असतात. तेव्हा ईश्वरी ही अंजली ताईला बोलते की ताई मी आले बघा ना एकदा, कसला एवढा विचार करताय, एवढं टेन्शन तुम्ही कशासाठी घेतलंय, सर्व अगदी मस्त आहे. आता फक्त तुम्ही तुमची आणि तुमच्या बाळाची काळजी घ्यायला हवी. आता फक्त आपल्याला खुश राहायचं आहे असंच ठरवायचं ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता असं पण ईश्वरी जी आहे ती आपल्या या अंजली ताईला बोलत असते आणि त्यांच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवत असते. आता कसलाच बिलकुल विचार करायचा नाही, मी आहे असं ईश्वरी ही अंजली ताईंना बोलत असते. तर अर्णव आता अंजलीकडे आणि ईश्वरीकडे बघत राहतो. लगेच बोलतात की आता आपण थोडा वेळ अंजलीला आराम करून देऊयात, आता बाकीचं सर्व नंतर बोलूयात असं ईश्वरीकडे बघत ही आजी बोलत असते आणि ईश्वरीच्या मनाला वाईट वाटत असतं. आजी बोलतात की चला. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की अजून थोडा वेळ ईश्वरीला बसू दे अंजली ताईजवळ, तिला बरं वाटेल असं पण मामा ह्या आजीला बोलत असतात. तिकडे मामा जे आहे ते बोलतात की आपण जाऊयात बाहेर, त्या दोघी बोलतील. तर आजी ठीक आहे असे बोलतात. आता आजी पुन्हा या ईश्वरीकडे बघते. इकडे अंजली जी आहे ती चिंटूला बोलते की तू इथे बस माझ्याजवळ. तर आता इकडे ही अंजली चिंटूलाही आपल्याजवळ बसवते आणि त्याचा हात आपल्या हातात घेते. तर मामा जे आहे आजीला बोलतात की चल आजी तू बाहेर, आपण जाऊयात बाहेर. तर अंजली इकडे ह्या चिंटूला आणि ईश्वरीला दोघांनाही आपल्याजवळ घेते आणि दोघेही आता ह्या आपल्या ताईजवळ बसतात. इकडे अंजली एका बाजूने चिंटूला घेते, एका बाजूने ईश्वरीला घेते. चिंटू आपल्या ताईला बोलतो की ताई तुला बरं वाटतं का, तुला काही बोलायचं का? तर अंजली हो असं बोलते. अंजली ही या ईश्वरी आणि अर्णवला बोलते की मला तुमच्या दोघांकडून उत्तर हवं आहे, तुम्हाला दोघांना एकमेकांना काय वाटतं हे मला अगदी खरं खरं ऐकायचे आहे आज तुमच्याकडून असं पण इकडे ही आपली अंजली जी आहे ती अंजली अर्णव आणि ईश्वरीला विचारत असते.
आणि अर्णव जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. आता ही अंजली आणि अर्णव आणि ईश्वरी हे तिघे जेव्हा एकमेकांशी बोलत असतात तेव्हा जी आजी जी आहे ना, आजी दरवाजाजवळ उभी राहिलेली असते आणि ती गुपचूप ह्या आपल्या अर्णवचं आणि अंजलीचं बोलणं ऐकत असते. अंजली जी आहे ती आपल्या अर्णवला आणि ईश्वरीला बोलते की आज मला तुम्ही तुमच्या दोघांचा मनातल्या काय गोष्टी आहेत त्या एकमेकांसमोर सांगून टाकायच्या आहे. दुसरीकडे आता आपली ईश्वरी बोलत असते की खरोखर सर खूप चांगले आहेत, सरांनी मला मैत्रीण मानलं आहे आणि खरोखर मी सरांचं खूप कौतुक करते, असं पण ही ईश्वरी आपल्या अंजली ताईला सांगत असते. आणि इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांच्या खूपच जवळ आलेले असतात. तेवढ्यामध्ये लावण्य तिथे येते. लावण्य गाडीच्या खाली उतरते आणि अर्णव आणि ईश्वरी दोघे खूप एकमेकांच्या जवळ उभे राहून एकमेकांच्या डोळ्यात डोळे घालून एकमेकांकडे बघत राहतात आणि हे सर्व लावण्य बघत असते. आजी दरवाजामध्ये उभं राहून सर्व ऐकत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होतंय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.